नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब देऊन जवळजवळ आता माझे सात हजारपर्यंत सबस्क्राईब पूर्ण होत आलेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार विषय महत्त्वाचा पाहत आहोत. एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे सर्व सहहिस्सेदार जर एकाच कुटुंबामध्ये राहत असतील आणि इतर सहहिस्सेदारांना, समजा सहहिस्सेदार एक पाच जण असतील आणि एकाला जर हिस्सा द्यायचा नसेल तर ज्या व्यक्तीला हिस्सा द्यायचा नाही ती व्यक्ती मेहरबान कोर्टामध्ये इतर राहिलेल्या चौघा व्यक्तीविरुद्ध कोर्टामध्ये जी काही वहिवाट असेल त्या वहिवाटीला हरकत अडथळा करू नये म्हणून कोर्टामध्ये दावा दाखल करू शकते. मित्रांनो, ज्यावेळी एकत्र कुटुंब पद्धती असते त्यावेळी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सर्वांचे हिस्से हे समान असतात, त्यामुळं एकालाच मिळकत देणार नाही असं म्हणता येत नाही. त्यामुळं जे व्यक्तीला देणार नाही असं म्हणता येतं ती व्यक्ती इतर सहहिस्सेदारांच्या विरोधात वहिवाटीला हरकत अडथळा करू नये म्हणून दावा लावू शकते. माझ्या चॅनलला कृपा करून सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.